शमीच्या झाडांना वाचवण्यासाठी एक धाडसी महिला थेट राजाच्या सैन्यासमोर भिंत बनून उभी राहिली. 1730 ची घटना, जेव्हा जंगल वाचवण्यासाठी बिश्नोई समाजातील 363 लोकांनी प्राणार्पण केलं. राजस्थानच्या कोरड्या थार वाळवंटात वसलेल्या खेजडली या छोट्याशा गावात बिश्नोई समुदाय राहत होता. गाव हिरव्यागार झाडांनी वेढलेले होते आणि बिश्नोई लोक या झाडांना पवित्र मानून मोठ्या श्रद्धेने त्यांचं रक्षण करत. एके दिवशी मारवाडच्या महाराजा अभयसिंह यांनी नवीन राजवाडा बांधण्यासाठी शमीची झाडं तोडण्याचा आदेश दिला. ही तीच झाडं होती जी बिश्नोई समुदायाच्या उपजीविकेचं व त्यांच्या पर्यावरणीय ओळखीचं प्रतीक होती. म्हणूनच ते या आदेशाच्या ठाम विरोधात होते. रात्रीच्या अंधारात जेव्हा सैनिक झाडं तोडायला आले, तेव्हा गावातील पर्यावरण संवर्धनासाठी काम करणारी एक धाडसी महिला अमृता देवी आपल्या तीन मुलींसह धावत आली. तिनं झाड आणि सैनिक यांच्यामध्ये उभी राहून झाडं वाचवण्याचा निर्धार केला. म्हटलं जातं की अमृता देवी यांना पैसे देऊन मागे हटण्याचा प्रस्ताव देण्यात आला, पण त्यांनी ठामपणे उत्तर दिलं, हे माझ्या श्रद्धेविरुद्ध आहे. मी झाड वाचवण्यासाठी स्वतःचे प्राणही देऊ शकते. त्यांच्या निषेधाकडे दुर्लक्ष करून सैनिक थांबले नाहीत. झाडांबरोबरच अमृतादेवींचं मस्तक छाटण्यात आलं. त्यांच्या तिन्ही मुलींनाही प्राणार्पण केलं. शहीद होण्यापूर्वी अमृतादेवी म्हणाल्या होत्या, सिर साठे रूह रहे तो भी सस्ते जान. म्हणजेच एखाद्या जीवनाच्या किमतीवर जर एक झाड वाचत असेल तर तीही सौदा योग्य आहे. ही बातमी गावोगावी पसरली. 83 बिश्नोई गावातून लोक एकत्र जमले आणि ठरवलं, प्रत्येक हिरव्या झाडाच्या रक्षणासाठी एक बिश्नोई आपला जीव देईल. वयोवृद्ध झाडांना धरून उभे राहिले. तरुण, नवविवाहित आणि अगदी मुलंही बलिदानासाठी पुढे सरसावली. परिस्थिती इतकी बिकट झाली की सैन्य काम अपूर्ण ठेवून जोधपूरला परतले आणि महाराजांना संपूर्ण घटना सांगितली. त्यांनी तातडीने वृक्षतोड थांबवण्याचा आदेश दिला, पण तोवर खूप उशीर झाला होता. 363 बिश्नोई, तरुण, वृद्ध, महिला, पुरुष, गरीब, श्रीमंत सर्वांनी जंगल आणि वन्यजीवांच्या रक्षणासाठी आपलं बलिदान दिलं होतं. भारतीय इतिहासात या बलिदानाला कधीच विसरू शकत नाही. त्यांना सन्मान देण्यासाठी 11 सप्टेंबर हा राष्ट्रीय वनशहीद दिन म्हणून पाळला जातो.